एकही रुपया खर्च न करता तुम्हाला हा उपाय करता येईल. जीवनामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, सामाजिक जे कष्ट व्यक्तीच्या जीवनामध्ये येतात हे या दोन ग्रहांमुळे येतात. एकतर म्हणजे शनी आणि दुसरा म्हणजे राहू. ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनी, राहू हे दोन ग्रह अशुभ फळ देतात. महादशा, दशा या ग्रहांची सुरू आहे, साडेसाती आहे, पनौती आहे. बऱ्याचदा खूप लोकांना ह्याचा त्रास होताना मी पाहिलेला आहे. ज्यांची आध्यात्मिक बैठक नाहीये, ज्यांना जीवनामध्ये सतत अडचणी येत राहतात, त्यांच्याकडनं चुका होत आहेत, अशा वेळेस देखील ह्यांचा त्रास कमी होत नाही. म्हणूनच तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा उपाय मी सांगत आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ग्रुपवरती नक्कीच तुम्ही पाठवा. खूप महत्त्वाचा प्रखर असा दोष मानला गेलेला आहे. शनी आणि राहू युती यांच्या पत्रिकेत असते, त्याला आपण शापित दोष तसेच पिशाच्च दोष म्हणून संबोधतो ज्योतिषशास्त्रामध्ये. आणि फार कठीण असतं ह्या दोषांवरती उपाय शोधणं. मित्रांनो, जर का हा उपाय तुम्ही रोज करताय तर तुमच्या अडचणी तीन महिन्यामध्ये कमी व्हायला सुरू होतात आणि अनुभव चांगले येतात. रोज जेवायला बसताना आसनावरती जेवण करा. किचनमध्ये, स्वयंपाकघरात जेवायला बसायचं आहे. पूर्व दिशेला तोंड करून जेवायला बसायचं आहे. व्हिडिओ लाईक करा आणि नक्की शेअर करा. अनुभव नक्कीच कळवा. धन्यवाद.